नमस्कार, the Kavya's किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी ऋषी पंचमी निमित्ताने कोवल्याची भाजी ही रेसिपी करणार आहे. ही ऋषी पंचमीच्या दिवशी उपवास सोडवण्यासाठी केली जाते. तर त्यासाठी इथे मी कोवला घेतलेला आहे. यालाच काही ठिकाणी केळं असे सुद्धा म्हणतात. माठाचा पाला, भेंडी, हिरवी मिरची, चिंच आणि मीठ. तर आता कोवला कसा साफ करायचा हे मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे मी कोवला घेत आहे आणि ही बघा, ही त्याची पानं अशी आपल्याला फक्त मोडायची आहेत. या पानांचीच आपण भाजी करणार आहोत. हे देठ आहेत ते फेकून द्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे आपण ही भाजी पूर्ण निवडून घेणार आहोत. आता मी इथे माठाचा पाला घेतलेला आहे, तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आता तो मी इथे चिरून घेणार आहे. एकदम बारीक नाही चिरायचा आहे, थोडासा मोठाच आपल्याला ह्याला चिरून घ्यायचा आहे. माठाचा पाला तर आपला आता चिरून झालेला आहे. आता मी ही भेंडी घेतली आहे, तीही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता मी ती चिरून घेणार आहे. अर्धा इंच तुकड्यामध्ये मी त्यांना चिरलेला आहे. तुम्हाला जर जास्त मोठा असेल तर तुम्ही मोठे सुद्धा भेंडी कापू शकता. हे पहा, मी अशा प्रकारे भेंडी कापून घेतलेली आहे. आता मी इथे हिरवी मिरची कट करणार आहे. एक एक इंचाच्या आकारा एवढी मी मिरची कट करून घेतलेली आहे. हा जो कोवला आहे हा मी स्वच्छ धुवून त्यातलं पाणी पागळत ठेवण्यासाठी ठेवून दिला होता. आता मी तो इथे चिरून घेणार आहे. आपल्याला ह्याला फक्त थोडंसंच असं चिरून घ्यायचं आहे, एकदम बारीक नाही चिरायचा. हे पहा, अशा प्रकारे. आता आपल्या सर्व भाज्या चिरून झालेल्या आहेत. आता मी इथे एक मोठा टोप घेते, त्यामध्ये चिरलेला कोवला, माठाचा पाला आणि भेंडी घालते. हिरवी मिरची कापलेली आहे ती सुद्धा यामध्ये घालायची आहे आणि व्यवस्थित असं त्याला आपण मिक्स करून घेणार आहोत. ही भाजी आपण वाफेवर शिजवणार आहोत. जर तुम्हाला या भाजीमध्ये रस्सा पाहिजे असेल तर तुम्ही त्यामध्ये पाणी टाकू शकता, पण जर सुकी भाजी हवी असेल तर त्यामध्ये जास्त पाण्याचा वापर आपल्याला करायचा नाहीये.
तर आता मी इथे गॅस पेटवते आणि जे आपण टोपात जी भाजी घेतलेली होती तो टोप मी यावरती ठेवणार आहे. एकदम थोडंसं असं मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे टोपामध्ये, जेणेकरून आपली भाजी करपणार नाही. झाकण ठेवते, त्यावरती मी पाणी टाकणार आहे वाफेसाठी आणि ही भाजी पूर्णपणे मी वाफेवर शिजवून घेणार आहे. पाहू शकता भाजी आपली थोडी आता चिकट दिसत आहे आणि शिजलेली सुद्धा आहे, अर्धी पूर्ण शिजलेली नाही आहे ही. व्यवस्थित आपण याला आता मिक्स करून घेऊया. आता मी यामध्ये चिंचेचं पाणी घालणार आहे. या भाजीमध्ये चिंचेचं पाणी घालायचे कारण की कोवला हा चिकट असतो, त्याच्यामुळे भाजी एकदम अशी चिकचिकीत लागते. जर तुम्ही यामध्ये चिंचेचे पाणी वापरले तर आपली भाजी एवढी चिकचिकीत होणार नाही. झाकण ठेवूया, त्यावरती थोडं परत पाणी टाकूया आणि वाफ देऊया दहा मिनिटांसाठी. पाहू शकता तुम्ही चिंचेच्या पाण्याचा कसा छान असा कलर आलेला आहे आपल्या भाजीला. आता मी यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहे आणि परत मिक्स करून घेणार आहे. या भाजीमध्ये भोपळा, देठ हे सुद्धा टाकलं जातं. ही भाजी पावसाळ्यामध्येच आपल्याला मिळते आणि चवीला तर ही भाजी अप्रतिम लागते. कशी वाटली आजची रेसिपी हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.